नमस्कार मंडळी, अनुभवाचे बोल या मालिकेच्या आजच्या भागात मी स्वर्णिमा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, गेल्या 25 वर्षांपासून रस्ते अपघात या एकाच विषयाला धरून काम करणारे रोड मार्क फाउंडेशनचे संस्थापक राजू वाघ सर आज नागपूर आकाशवाणीच्या स्टुडिओत उपस्थित आहेत. आजच्या वेगळ्या वाटा या मालिकेच्या भागात आपण त्यांच्या या कार्याविषयी जाणून घेणार आहोत आणि त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, आपलं नागपूर आकाशवाणीच्या स्टुडिओत खूप खूप स्वागत.
धन्यवाद, नमस्कार.
सर, आपण गेल्या 25 वर्षांपासून रस्ते अपघात या विषयाला धरून काम करताय, तर मुलाखतीला सुरुवात करण्यापूर्वी आम्हाला आपल्याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
तत्पूर्वी एक छोटंसं गीत म्हणून मी सुरुवात करू.
बिलकुल बिलकुल.
जरा चुकीचे जरा बरोबर, जरा चुकीचे जरा बरोबर बोलू काही, चला दोस्त हो अपघातांवर बोलू काही, चला दोस्त हो अपघातांवर बोलू काही.
वा, खूपच छान.
<laughs> कसं वाटलं गाणं? <laughs>
एकदम छान. म्हणजे रस्ते अपघात या विषयावर गाणं होऊ शकतं हे आज आम्ही पहिल्यांदा ऐकलं.
तुम्ही बोलले आणि मला गाणं सुचलं आणि चर्चा करायची आहे तर त्या चर्चावर, अपघातांवर चर्चा करायची आहे, थोडी कमी जास्त होईल पण तो संदेश समाजापर्यंत पोहोचला पाहिजे, हा उद्देश आहे.
<laughs> बिलकुल बिलकुल. अगदी अगदी अगदी.
मी गेल्या 25 वर्षापासून रस्ते सुरक्षेवर काम करतो, पण त्याही अगोदर वयाच्या 12-14 वर्षापासून मी अपघात बघितले.
हम्म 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 हम्म
आमच्या बाबांचं लक्ष्मीनगर चौकात नागपूरला पंचरचं दुकान होतं.
हम्म. अच्छा.
तिथे आम्ही जायचं तर तिथे बऱ्याचदा आम्ही बघायचं की अपघात झाला तर त्यावेळेस लुना सायकल होत्या, तर त्या बेंड झाल्या, हँडल वाकडं झालं की बाबाकडे यायचे, माहिती होतं.
हम्म हम्म. हो. हम्म हम्म हम्म.
आणि दुसरी अशी माहिती होती की बा अपघात झाला तर लोक धावून जातात, तर बाकी चहावाले वगैरे धावून जायचे, बाबा धावून जायचे.
हो. हम्म हम्म
आणि मग नंतर नंतर बघितलं तर बरेच अपघात होताना आम्ही बघितले पण. मग मला ते आठवण यायची की बाबा बाबा तर मदत करायची, आपणही मदत केली पाहिजे, आणि म्हणून मग आम्ही मदत करायला समोर जायचं.
हम्म हम्म. बिलकुल. हम्म हम्म
पण अनेकदा असं व्हायचं की लोक म्हणायचं कशाला चालला, हे आपलं काम नाही आहे, हे पोलिसांचं काम आहे.
हम्म हम्म
अपघात साधारण किरकोळ असेल तर काय अडचण नाही, ते मदत व्हायची.
हम्म
पण गंभीर असेल, रक्तबंबाळ झालेला अपघातग्रस्त असेल, तो उठू चालू शकत नसेल, बोलू शकत नसेल, अशा वेळेस लोक समोर यायला धजायचे.
हम्म हम्म. हो.
ते हां, काहींचे चुकीचे म्हणजे वाईट अनुभव असतील की त्यांना जास्त त्रास झाला असेल तर ते म्हणायचे की बाबा रे, पोलिसांचा ससेमिरा मागे लागतो, कोर्टाचा ससेमिरा मागे लागतो, म्हणजे आपलं काम नाही, त्यांचंच काम करू द्या.
हम्म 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 हम्म
आणि पोलीस पण यायचे आणि पंचनामा करायचे, आणि पंचनामा केल्यावरच ते अपघाताला उचलून घेऊन जायचे, अपघातग्रस्ताला.
हम्म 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 हम्म
आणि म्हणून मग असं वाटायचं की आपण मदत केली पाहिजे. अनेकदा जवळ हॉस्पिटल नव्हते, तर त्याच्यामुळे मेडिकल किंवा मेयोला न्यावं लागायचं. तर अनेकदा गोल्डन आवर्स निघून जायचा, जो सुवर्ण काळ असतो. आणि दुसऱ्या दिवशी किंवा 2-4 दिवसात लक्षात यायचं की त्या अपघातग्रस्ताचा मृत्यू झाला. मला नेहमी असं वाटायचं की आपण या अभियानास सुरुवात केली तर अनेक लोकांचे जीव वाचवू शकतात. आणि म्हणून मग ती संकल्पना हळूहळू हळू का होईना तर ती 2001 पासून मी प्रत्यक्षात आणली आणि त्याचं कार्य सुरू केलं आहे.
अच्छा.
आता एक 25 वर्ष या कामाला झाले, 2025 आहे आणि माझ्या कामाची पण ही सिल्वर जुबली आहे. आकाशवाणीची पण 90 वर्ष पूर्ण झालेलं आहे. सातत्यपूर्ण हे कार्य सुरू आहे आणि खूप सारे कॉम्पिटिशन्स आहे आकाशवाणीला. अशा आकाशवाणी टिकून राहणं हे खूप छान आहे. आणि आमच्यासारख्यांना जे आम्ही त्यावेळेस दुसऱ्याच्या घरी जाऊन गाणं ऐकायचं रेडिओवर, आज आम्हाला इथे गाणं ऐकायला खूप त्यावेळेस वाटायचं. आता जिथे आम्ही गाणे कुठून येत असतील असा प्रश्न असायचा, तिथे आता बसून बोलतोय, याच्यासाठी मला खूप छान वाटतंय आणि आकाशवाणीचे मी खूप खूप धन्यवाद करतो.
Thank you so much sir. Sir, आत्ता आपण बोलताना असं म्हणालात की अपघात झाल्यानंतर काही गोल्डन पिरियड असतो, तर तो साधारण किती मिनिटांचा किंवा काय फ्रिक्वेन्सी असते त्या गोल्डन आवर्सची?
बघा, अपघात हे साधारण, किरकोळ आणि गंभीर असतात. साधारण किरकोळमध्ये घसरटलं गेलं किंवा मग थोडासा फ्रॅक्चर झाला असेल, पण तो बोलू शकतो. पण जे गंभीर असतात की जे बोलू शकत नाही, खूप रक्तबंबाळ झालेले आहे, उठू शकत नाही, सांगू शकत नाही की मला मदत करा, मग अशा वेळेस त्याला अर्ध्या पाऊण तासात आपण हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं पाहिजे, प्रथमोपचार मिळवून दिला पाहिजे, तर त्याचा जीव वाचेल. तर तो जो अर्धा पाऊण तासाचा वेळ जो असतो तो गोल्डन आवर्स असतो.
अच्छा अच्छा.
तर तो साधण्याचं काम आम्ही खूप चांगल्या पद्धतीने तयार केलं आणि हे देशातलं पहिलं वहिलं काम ठरलं. तर अपघात झाला तर तो होतो रस्त्यावर.
हो.
आणि म्हणून माझ्या आता इतक्या वर्ष मी काम करतोय त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की अपघात रस्त्यावर होतो तर बाबा आता धावून जायचे वगैरे, तर मग त्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे जे रस्त्यावर छोटा मोठा व्यवसाय करतात, जसे चहावाले, हॉटेलवाले, ढाबेवाले, फळवाले, फुलवाले, बूट पॉलिश करणारे, ऑटो चालक. मग या लोकांना जाऊन मी बोलायचं, त्यांच्याशी चर्चा करायचं. कधी सकारात्मक प्रतिसाद मिळायचा, कधी नकारात्मक. प्रत्येकाचं ऐकून घ्यायचं, पुढे जायचं.
बिलकुल बिलकुल.
बेरोजगार होतो, काही कामधंदे नव्हते, तर मग चला हेच काम केलं पाहिजे. आणि याच्यातनं मला असं लक्षात आलं की अपघात रस्त्यावर होतो म्हणून हे धावून जातात, तर यांना आपण त्यांच्याच माहितीप्रमाणे माझं असं लक्षात आलं की आपण त्यांना प्रथमोपचार प्रशिक्षण दिलं पाहिजे.
बिलकुल.
डॉक्टर संजय दाचेवार होते, कोणीतरी त्यांचं नाव सांगितलं, आम्ही त्यांना जाऊन भेटलो की आम्हाला प्रथमोपचार प्रशिक्षण कार्यक्रम घ्यायचा. तर म्हणजे बिलकुल घेणार, मग काही पैसे वगैरे घेणार का? ते म्हणजे नाही नाही नाही, समाजाचं काम आहे, लोकांचा जीव वाचवण्यासाठी आहे आणि मी स्वतः जीव वाचवलेला आहे, तर त्याच्यामुळे मला जो आनंद आला आणि तुम्ही हे जे काम करताय तर मी 100% निशुल्क मी तुम्हाला प्रशिक्षण देणार. आणि मग चौका चौकात विशेषतः युवकांना आम्ही याच्यात जोडायचं आणि युवकांना जोडून त्यांना प्रथमोपचार प्रशिक्षण, आणि ते खूप म्हणजे अभिनव पद्धतीने ते शिकवायचे, म्हणजे कोणाला बोर होणार नाही, हसत खेळत ते शिकवायचे. आणि अनेक लोक मग आम्हाला, आम्ही कार्यक्रम घेणार तर ते आजूबाजूच्या, अरे ते येणार आहे, चल आपण पण जाऊ. तर मग असे चौका चौकामध्ये असे कार्यक्रम घेतले. पहिल्या टप्प्यात आम्ही त्यांना प्रथमोपचार प्रशिक्षण दिलं आणि इमर्जन्सी सेवा जी गोल्डन आवर्स मध्ये साधायची आहे, तर त्यात काय व्हायचं की मग त्यावेळेस तर अँब्युलन्स नव्हत्या.
बिलकुल.
तर मग आम्ही काय करायचं, रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना हात जोडायचं की बाबा याला समोरच्या मेडिकलमध्ये घेऊन जायचं आहे की आसपासच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे. अनेक लोक समोर येत नव्हते, हो म्हणत नव्हते. मग असे 2, 5, 7, 8, 9, 10, 11वा एखादा कार चालक किंवा टू व्हीलर किंवा ऑटो चालक तयार व्हायचा. पण आम्ही ठरवलं होतं की लोकसहभागातून केलेलं कार्य हे यशस्वी ठरतं, त्याच्यामुळे आपण शांतपणे न चिडता आपण ते केलं पाहिजे. आणि असे लोक समोर येत गेले. अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या पण असं वाटत गेलं की नाही नाही, आपण राजू भाऊने सांगितलं ते एकदम छान आहे, चांगली संकल्पना आणि मदत केली पाहिजे. तर आजपर्यंत आम्ही या 25 वर्षात जवळपास 9000 अपघातग्रस्तांना मदत केली.
बापरे.
आणि किमान 600 गंभीर अपघातग्रस्तांचे जीव वाचवलेले आहेत.
क्या बात है.
आणि हा देशातला अशा पद्धतीचा अभिनव उपक्रम राबवणारा आम्ही एक छोटासा कार्यकर्ता आहे.
आपण रस्ते अपघात या संकल्पनेला धरून काम करत आहे, तर अपघात कशामुळे होऊ शकतो साधारण, आणि प्रमाण पण वाढतंय अपघातांचं, तर त्याची काय कारणं असू शकतात?
अपघात वाढीचं प्रमाण 2-3 प्रकारे आहे. पहिलं तर रस्ते. आता रस्ते मोठे होतात आहे, पण त्यावेळेस रस्ते छोटे असायचे. मग नंतर रस्त्यावर चालणारे जे वाहन चालक आहे, जे रस्ता वापर करतात, त्यांना वाहतूक नियमांबाबत ज्ञान नसणे, त्याच्यामुळे अपघात होणे. बरं, अपघात होण्याला सिग्नल तोडणे, झिगझॅग वाहन चालवणे, समोरच्या वाहन येताना दिसत आहे पण ते वाहन कडे दुर्लक्ष करून मोठ्या वाहनाला ओव्हरटेक करणे आणि समोरचं वाहन येऊन वाहनावर आपण जाऊन धडकणे किंवा त्याने आपल्याला धडक देणे. वाहन चालवताना ट्रकच्या मोठ्या वाहनांच्या बाजूला बाजूला चालणे आणि एखादा तिसरा वाहन जवळून गेला त्या भीतीमुळे डिस्टर्ब होऊन खाली पडणे आणि ट्रकाच्या चाकाखाली जाणे. विशेषतः युवकांमध्ये वेगात वाहन चालवणे, शर्यत लावणे, झिगझॅग वाहन चालवणे, स्टंटबाजी करणे, वाढदिवस आहे, कुठे पार्टी आहे म्हणून पार्टीला जाणे, मद्यपान करणे आणि अपघाताला कारणीभूत ठरणे. तर मद्यपानामुळे किंवा त्या स्थितीमध्ये ती जी मानसिकता, ती बिघडलेली मानसिकता असते प्यायल्यानंतर, तर अशा वेळेस अपघात झालेल्याची संख्या खूप आहे. युवकांची जी रस्ते अपघाताला कारणीभूत समस्या आहे, त्या अपघाताला कारणीभूत जी मानसिकता आहे त्यामुळे 76% रस्ते अपघात हे युवकांचे होतात. त्यांची वय वर्ष जे आहे ते 18 ते 35-45 वयोगट आहे. देशात दरवर्षी 5 लाख रस्ते अपघात होतात.
बापरे.
1,80,000 लोकांचा मृत्यू होतो. 3,50,000 ते 60,000 लोक, 3.5 लाख लोक कायमचे दिव्यांग होतात, गंभीर जखमी होतात. याच्यात 76% जी प्रमाण आहे ते युवकांचं आहे आणि विशेषतः महिलांचं पण प्रमाण हे 20 ते 40% वाढलेलं आहे. त्यांचं पण अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे.
बापरे.
त्याच्यातही आपण 85% ह्या मानवी चुका आहे ज्या मी आता सांगितल्या, या मानवी चुकांवर नियंत्रण आणणे ही आताच्या घडीला खूप मोठं आव्हान आहे.
बरोबर.
आणि हे आव्हान त्यावेळेस संख्या कमी होते, आता संख्या झपाट्याने वाढली आहे नागरिकांची आणि वाहनांची, आणि इतक्या लोकांना सहजपणे मार्गदर्शन किंवा जनजागृत करणे हे संस्था, संघटना, वाहतूक पोलीस, परिवहन विभाग यांच्या समोर खूप मोठं आव्हान आहे. आणि पण ते आव्हान पेलण्यासाठी मोठ्या लोक चळवळीची गरज आहे.
बरोबर.
आणि आता अपघातग्रस्तांना वाचवणं हा एक पार्ट तर झाला, आता ही लोक चळवळ उभी करणे हा आमचा हेतू आहे.
ज्या वेळेला अपघात होतो तर घटनास्थळी नागरिक म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे?
तो जो गंभीर अपघातग्रस्त आहे किंवा साधारण असेल, कारण एक अपघात झाला की एखाद्या परिवारावर सामाजिक, शैक्षणिक, मानसिक, आर्थिक संकट कोसळतं, उद्ध्वस्त होतं परिवार, त्यांच्यावर म्हणजे दुःखाचं डोंगर कोसळतं.
हो, कोसळतो, अगदी. हं.
आणि मग ते होऊ नये म्हणून जे अपघाताला कारणीभूत ठरणारे लोक आहेत किंवा जे अपघातात बळी पडणारे लोक हे याच देशातले आहे, कोणत्या तरी राज्यातले आहे, कोणत्या तरी जिल्ह्यातले आहे, कोणत्या तरी शहरातले आहे, कोणत्या तरी परिवारात राहणारे आहे, म्हणजे ते आपले बांधवच आहे.
हं. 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 बिलकुल. हो.
आणि मग आपल्या बांधवाला मदत करणे हे आपलं कर्तव्य आहे, हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे.
हं. हं.
ही देशभक्ती पण म्हणता आली पाहिजे.
हं.
आणि तो मानवी दृष्टिकोन आहे की आपण त्यांना मदत केली पाहिजे, त्यांचा जीव वाचवला पाहिजे, म्हणून तो सुवर्णकाळ साधणे फार गरजेचं आहे.
हं. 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 हं.
आणि मग एक व्यक्ती म्हणून चालणार नाही, तर प्रत्येकाला प्रथमोपचार आलं पाहिजे.
हं. हं. हं.
प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की हे माझं कर्तव्य आहे ना. मग भाईचारा ज्याला आपण म्हणतो की भाईचारा रहना चाहिए भाई, तो कुठे राहायला पाहिजे?
हं. हं. हं.
तो इथे राहायला पाहिजे.
हं.
बोलून चालणार नाही, तर तो प्रत्यक्ष कार्यातून, कृतीतून, म्हणजे बोलण्यातून नाही, तर मग त्याचा जीव वाचवला असेल तर खऱ्या अर्थाने तो भाईचारा आहे.
हं. कृतीतून दिसला पाहिजे. बिलकुल. हां.
तो माझ्या ओळखीचा नाही आहे की कोणीच नाही आहे, नातेवाईक नाही आहे, मित्र नाही, कोणी नाही आहे, पण त्याला आपण वाचवतोय, त्याला खऱ्या अर्थानं आपण भाईचारा.
खरंय. हं. हं. हं.
आणि या सुवर्ण काळात ज्या पद्धतीने म्हणजे आम्ही त्याच्यासाठी एक नवीन पद्धती डेव्हलप केलेली आहे, तर मी ते तुम्हाला सांगेल.
हो, आपण त्या विषयावरती येऊच. आता बोलताना आपण असं म्हणालात की गाडी कशी चालवावी हे पण बरेचदा माहिती नसल्यामुळे ऍक्सिडेंट होतात. तर मला आता हेच विचारायचंय की चालक म्हणून आपण ज्या वेळेला गाडी चालवतो तर आपण काय काळजी घेतली पाहिजे?
आपण काळजी ही घेतली पाहिजे. वेळेचं मूल्य आहे.
हो.
वेळेत पोहोचायचं आहे म्हणूनच वेगात वाहन चालवलं, वेळेत पोहोचायचं आहे म्हणून सिग्नल तोडला, वेळेत पोहोचायचं आहे म्हणूनच आम्ही ओव्हरटेक केली गाडी. वेळेचं महत्व आहे, वेळेचं मूल्य आहे. पण सगळ्यांना एकच आव्हान करायचं आहे की वेळेचं जरी मूल्य असलं तरी हे जीवन अमूल्य आहे.
बिलकुल बिलकुल.
सगळे प्राणी, तेही प्राणी आहे, आपणही मानव प्राणी आहे, पण त्यांना आपल्यासारखं बोलता येत नाही, चालता येत नाही आणि आपल्याला या जीवनाचं महत्व आहे. म्हणून या महत्वपूर्ण जीवनाला सुरक्षितपणे ठेवायचं असेल तर वाहतूक नियम पाळणे ही आपली जीवन पद्धती, वे ऑफ लाईफ, जीवनशैली बनवली पाहिजे. आणि आपण जसं रोज उठतो, ब्रश करतो, शौचाला जातो, नाश्ता करतो, चहा घेतो, जेवण करतो, त्याचप्रमाणे वाहतूक नियम पाळणे ही आपण जीवनशैली बनवली पाहिजे. तर याच्यासाठी आई, वडील, मुलगा, मुलगी, जो कोणी परिवार असेल तर या परिवारात चर्चा केली पाहिजे. मुलांना सांगितलं पाहिजे की वेगात चालवू नको. अल्पवयीन मुलगा असेल तर त्याला सांगितलं, त्याला वाहन दिलं नाही पाहिजे. आई असेल तर आई जेव्हा मुलांसोबत जाते फिरायला किंवा कुठे बाजारात, तर मुलगा वाहन कसा चालवतो, तुम्ही सिग्नल तोडतो का, वेगात चालवतो का, वाहन चालवताना इंडिकेटर देतो की नाही देत. मग आईने लक्ष केंद्रित केलं पाहिजे की बाबा रे, तू जे चालवतो ना वाहन ते चुकीचं आहे. आणि तिने पण ठरवलं पाहिजे की मला शाळेत लहान मुलांना नेऊन जेव्हा न्यायचं असेल तर मग पुढे पण एक मुलगा बसला आहे, मागे दोन मुलं बसले आहे, ट्रिपल सीट चौबल सीट जेव्हा आई चालवते तेव्हा पण मुलं शिकतात. आईच चालवायची तर मी पण, बाबाच चालवतात मी पण चालवलं तर काय हरकत आहे.
अगदी.
तर मग हे एक कुटुंबीयांनी, प्रत्येक कुटुंबाने एकत्र आलं पाहिजे. चहापान करताना मुलांसोबत चर्चा केली पाहिजे रस्ता सुरक्षावर, रस्ते अपघात मुक्तीवर. अपघातमुक्त जीवन जगायचं असेल, सुखी समाधानी आणि आनंदी जीवन जगायचं असेल तर अरे बाबा रे, वाहन हळू चालव, कारण तुझ्यासाठी आम्ही आमचं आयुष्य वेचलेलं आहे.
अगदी.
आणि तू झिगझॅग वाहन आणि असं बेधडक वाहन चालवशील तर तुला काय झालं तर आम्ही कुठे जाणार, आम्ही म्हातारे आहे. तर एक व्यक्ती किंवा आई जे कोणी घरातलं असेल, एक व्यक्ती जरी गेला तरी ते पूर्ण परिवार उद्ध्वस्त होत असतं आणि कोणाचाही परिवार उद्ध्वस्त होऊ नये म्हणून प्रत्येकाने काळजी घेतली.
अगदी.